जोहार मित्रांनो, मी Arvind Bendga आपले.
आज आपले आलं हा 9 ऑगस्टचे कार्यक्रमा डहाणूत ना आलं तोडीत नांगू तर ही ओढी गर्दी. आमदार निकोले साहेबांच्या नेतृत्वाखाली यो 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम दरवर्षी अथ रहय. तर चला मग यो कार्यक्रम नांगू.
याच दिवशी जेव्हा ब्रिटिश आपल्या देशामध्ये होते आणि आपल्यावर अमानुष असा अत्याचार करत होते, आपल्याला गुलामगिरीमध्ये वागवत होते, तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी 9 ऑगस्ट 1942 चले जाऊची घोषणा केली. 1994 जागतिक संयुक्त राष्ट्राने युनो या संघटनेने 1994ला 49 214 हा ठराव पास करून जागतिक आदिवासी दिवस घोषित केला. आणि आज त्या अनुषंगाने आपण गेल्या काही वर्षापासून हा आदिवासी दिवस आपण साजरा करतो. खरं म्हणजे ब्रायन भाऊने सांगितल्याप्रमाणे 9 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्व समाजाला, आपण मनुष्य, मानव, माणुसकी याच्या पलीकडे दुसरा समाज नाही, माणूस हाच एक समाज आहे. आणि म्हणून कोणी असेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, सर्व जो माणूस आहे त्याला आम्ही ह्या 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या. आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा या समाजात जन्मलो जर असलो तरी जी काही संस्कृती आहे, ज्या काही परंपरा आहेत, याच्यापासून आम्ही थोडेसे दुरावलो होतो. आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो, निसर्गाला आपला देव मानतो, निसर्ग पूजक आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, जंगलाचे संवर्धन करतो. आणि जंगलाचे संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय तर पृथ्वीवर कोणताही सजीव राहणार नाही, कोणताही जीव नाही राहणार जर आपण जंगल वाचवलं नाही तर. पाणी आणि जंगल हेच जीवन आहे आणि म्हणून जबाबदारी आपली सर्वांची आहे. 30-40 वर्षापूर्वी आमचा आदिवासी समाज हा शिक्षणापासून कोसो दूर होता.
परंतु या भागामध्ये काही समाजसुधारक, काही क्रांतिकारी नेते या भागामध्ये आले, जसं गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर, अनुताई वाघ, ताराबाई मोडक असे क्रांतिकारक काही समाजसुधारक या भागामध्ये आले आणि शिक्षणाचे मुहूर्त रोवले. त्याच अनुषंगाने आज तलासरी गोदावरी कॉलेजचे प्राचार्य इथे राजपूत सर आलेले आहेत. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, ज्यांचंच महिनाभरापूर्वी निधन झालं, असे माजी खासदार, माजी आमदार कॉम्रेड लहानू कोम.
काय लोक सामसे इज्जत जकाड ह दाखला तर हेरे पोहतास.
अरे देवा, ए पोरी इकडे ये. अरे तू कुत्री, माने पोरीने पोटवर पाय दिला. पाणी टाका, पाणी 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 पाणी.
अरे ये माणसं आहे का काय आहे? अरे कोणीतरी रहम करा, रहम करा, रहम करा. अरे असा कसा माणसं आहे का काय तुम्ही? अरे एवढी पब्लिक आहे आणि मी गुजरातलाहून आणलो आणि डहाणू मध्ये माझे पोरगीला दिला तो दोन बायका राखणार.
वानरचा सिंबुड्डा माने खराय.
बस ये तो तुमच्या पोरीने पेटवर नाही पाय दिले, धरतीवर पाय दिले. हे आयट मी कोण? तुझ्या सासरा.
ए,
चुप. अरे पाय लागो सासरा, पाय लागो. मरी गेस. एक.
कसं सांगू मी समाजाला हा सर्वांचा आधार. कसं सांगू मी समाजाला हा सर्वांचा आधार. जीवनात आले माझे विकोले साहेब, मी बोलतोय गुरु हर. जीवनात आले माझे विकोले साहेब, मी बोलतोय गुरु हर. कसं सांगू मी समाजाला हा सर्वांचा आधार. कसं सांगू मी समाजाला हा सर्वांचा आधार. कसं सांगू मी समाजाला हा सर्वांचा आधार.
रस्त्याला चालताना सांभाळून चालतो ना पोरी, तुझी ओढणी संभालजो. जव्हारच्या रस्त्याला सांभाळून चालतो ना पोरी, तुझी ओढणी संभालजो. जव्हारच्या रस्त्याला सांभाळून चालतो ना पोरी, तुझी ओढणी संभालजो.
आपण निकोले साहेबांच्या कार्यक्रमामध्ये धमाल करतोय आणि इथं किरण दादा, रवी दादा जबरदस्त असं सिंगिंग करत आहात. तो आजचा जो 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा जबरदस्त एन्जॉयमेंट करणारा असा ह्यो 9 ऑगस्ट डहाणूमध्ये पण आपण केला आहे.
तसा गेलू कोता विचार आहे नातस रांडका डोसला पालार बाहेर, डोसला पालार बाहेर, रांडका डोसला पालार बाहेर, रांडका डोसला पालार बाहेर, डोसला पालार बाहेर, रांडका डोसला पालार बाहेर, रांडका डोसला गाणार बोल डोसला गाणार बोल गाणार.
राहून आपल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाची शोभा पण वाढवलेली आहे. आता सर्व इथे तरुण मंडळी आहे, सर्वांची इच्छा आहे की आता नाचलं पाहिजे. आज आपला दिवस आहे, आज आपण नाचून तो सेलिब्रेट केला पाहिजे. म्हणून आता आपले कार्यक्रम संपलेले आहेत. आता डीजेच्या तालावर आपण सर्वांनी, तारप्याच्या तालावर, डीजेच्या तालावर आपण सर्वांनी नाचायचं आहे. थोडासा रस्ता म्हणजे गाड्या येण्या जाण्यासाठी ते होईल. सर्व पोलीस यंत्रणेला माझी सूचना आहे.